बिग बॉस मराठीच्या घरात अनेक जोड्या बनत असतात तर अनेक तुटत देखील असतात. सध्या बिग बॉस मराठीच्या घरात रुचिता आणि विशाल यांच्यामध्ये वयाचं भलं मोठं अंतर असताना देखील रुचिता विशालच्या प्रेमात पडलेली दिसतेय. विशाल सध्या 40 वर्षाचा आहे, पण तो अनमॅरिड आहे. मात्र काही कारणास्तव विशाल मागे हटत आहे, कारण बाहेर विशालची गर्लफ्रेंड आहे. विशालने घरात याबद्दल खुलासा केलेला नाही. विशाल आणि त्याची गर्लफ्रेंड हे दोघेही गेले 7 ते 8 वर्षापासून लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत आहेत. 2020मध्ये त्याने तो रिलेशनशिपमध्ये असल्याचं जाहीर केलं होतं. त्याआधीपासूनच ते एकमेकांसोबत राहत होते. विशालने 2022मध्ये लग्नाचा विचार देखील केला होता, पण काही कारणास्तव त्याने हा लग्नाचा विचार पुढे ढकलला. विशालची ही गर्लफ्रेंड देखील अभिनेत्री असून ती एक उत्तम मॉडेल आहे. विशालचे सलमान खानसोबत चांगले संबंध असून अनेक पार्ट्यांमध्ये विशाल आणि त्याची गर्लफ्रेंड ही सलमान खानसोबत दिसले आहेत. त्यांचे फोटोही व्हायरल झाले होते. विशालचे लग्नाचे पुढचे काय प्लॅन्स आहेत हे माहीत नाही, मात्र विशाल कमिटेड आहे एवढं मात्र नक्की. त्याच्या गर्लफ्रेंडचं नाव पायल शेट्टी असं आहे. विशाल या गोष्टीचा घरात खुलासा का करत नाही आहे याचे कारण तर त्यालाच माहिती, पण आपले रिलेशनशिप स्टेटस लपवून त्याला फायदा होत आहे एवढं मात्र नक्की. या सगळ्यामध्ये रुचिताची डाळ मात्र विशाल कमिटेड असल्यामुळे शिजणार नाही हे खरं आहे. रुचिता सुरुवातीपासूनच वादविवादात अडकून लक्ष आपल्याकडे वेधून घेण्याचा प्रयत्न करत होती. अनुश्रीवरून राकेश बापटवर देखील तिने अनेक घाणेरडे आरोप लावले होते. यानंतर आता सगळेजण मला नावं ठेवत असताना विशालच मला समजून घेतो असं म्हणत तिने अनुश्रीकडे विशालच्या बद्दल असलेल्या प्रेमाच्या भावना कबूल केल्या होत्या. मात्र चाहत्यांना तिचं हे वागणं खोटं वाटत असून ती ढोंग करते असंच वाटतंय. तर मग रुचिता विशालच्या खरंच प्रेमात पडली आहे की ती पब्लिसिटीसाठी ढोंग करते असं तुम्हाला वाटतंय हे कमेंटमध्ये सांगा आणि SB Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.